पिंपरीत आर्थिक वादातून कुऱ्हाडीने वार करून हत्या. रक्ताने माखलेल्या कुऱ्हाडीसह आरोपी पोलीस स्टेशनला हजर. पिंपरीमध्ये आर्थिक वादातून एकाची हत्या करण्यात आली. कुऱ्हाडीने वार करून महेश मोटवानी यांची हत्या करण्यात आली. हत्येनंतर आरोपी राम मनवाणी हा थेट रक्ताने माखलेल्या कुऱ्हाडीसह पिंपरी पोलीस ठाण्यात हजर झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल सकाळी 11:45च्या सुमारास महेश मोटवाणी कामावर जाण्यासाठी घराबाहेर आले. शेजारीच राहणारा राम त्यांची वाट पाहत होता. रामने महेश यांच्या डोक्यात आणि खांद्यावर कुऱ्हाडीने वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या महेश हे गंभीर जखमी झाले होते. तातडीने त्यांना रुग्णालयात घेऊन जाण्यात आलं, परंतु महेश यांना तपासाअंती मृत घोषित करण्यात आलं. घटनेनंतर रक्ताने माखलेली कुऱ्हाड घेऊन रामने थेट पिंपरी पोलीस ठाणे गाठून हत्या केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. पोलीसही अवाक झाले होते. घटनेची माहिती मिळताच पिंपरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. हत्या करण्यात आलेल्या महेश आणि आरोपी राम यांच्यात आर्थिक वाद होते. यावरून त्यांच्यात अनेकदा किरकोळ वादही झाले होते. अखेर काल सकाळी रामने कुऱ्हाडीने वार करून महेश यांची हत्या केली आहे. घटनेप्रकरणी पिंपरी पोलीस अधिक तपास करत असून आरोपी अटक आहे. उलगुलान न्यूज, पिंपरी.